शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी, ज्या ठिकाणी मराठ्यांची निर्णायक बैठक झालेली आहे. त्या बैठकीचं आपण सर्वांनी लाईव्ह पाहिलेलंच आहे. आपण समाजातल्या वेगवेगळ्या आमच्या मराठा बांधवाकडनं आज जे काही निर्णय म्हणजे पर्याय दादांनी या मराठा समाजासमोर ठेवलेले आहेत, त्या पर्यायाचा आपण लोकांनी कशा पद्धतीनं मान्य करतायत त्यांच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत मराठा बांधव आहेत. आपलं पूर्ण नाव एकदा.
जय जिजाऊ. मी दिलीप गोरे, बीडचा राजकारणामध्ये काम करत आहे. माजी नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील काम केले, समाजाचं काम करतो. अशा या परिस्थितीमध्ये गरजवंत मराठ्यांचा लढा लढताना मनोजदादा जरांगे पाटील हे अहोरात्र परिश्रम घेत आहेत. आज त्यांनी सराटी आंतरवाली येथे समाजाच्या एकूण दिशा आणि भविष्यातील वाटचाल यासाठी जी काय आज बैठक बोलवली होती, समाजाच्या अभूतपूर्व पाठिंब्यावर ही आजची बैठक ही लाखोंच्या संख्येने या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील सांगतील ते धोरण आणि देतील तो आदेश हे तोरण अशा पद्धतीचं समाजाने या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आणि ते सांगत असताना मनोजदादांनी जे खऱ्या अर्थाने आपल्या समाजाचे आरक्षणाचे मारेकरीत, तर त्या सगळ्या गोष्टी हेरून आपण पुन्हा ते सभागृहात येणार नाहीत, किंबहुना त्या लोकांचा बंदोबस्त झाला पाहिजेत. आपल्या विचाराचे खासदार, आपल्या विचाराचे आमदार आल्याशिवाय त्याचं कायद्यात रूपांतर करणाऱ्या सभागृहामध्ये आपले लोकप्रतिनिधी जावेत. ते स्वतः राजकारण करणार नाहीत, परंतु समाजाने या सगळ्या गोष्टी पाहून त्या त्या टप्प्यावरती योग्य तो निर्णय घेत असताना चुकीचं होऊन मतविभाजन होऊन नको ते लोक सभागृहात येऊ नयेत अशा पद्धतीची काळजी घेण्याची गरज आहे. येत्या 30 तारखेपर्यंत गावागावातून समाजाचा कानोसा घेऊन समाजाचा पाठिंबा कोणाला मिळतो अशा पद्धतीची परिस्थिती 4-5 दिवसामध्ये पुन्हा एकदा मनोजदादा आपली तपासून घेणार आहेत आणि त्या बाबतीत परत आणखी धोरण ठरवून समाजाच्या दिशेला ते या ठिकाणी दिशा देणार आहेत. अशा प्रकारचं आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी ठरलेलं आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं असेल, त्यांनी एकंदरीत सगळ्या झालेल्या बैठकीबद्दल सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे आणि तळागाळातला मराठा समाज सुद्धा निश्चितच दादांनी जे काही धोरण दिलेलं आहे, जो काही पर्याय दिलेला आहे, ते पर्याय या ठिकाणी निश्चितच मान्य करणार आहेत. आपले बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
माझं नाव नितीन कदम, कानडी, तालुका परळी वैजनाथ येथून आलेलो आहे मी.
अगदी बरोबर.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी ही जी बैठक घेतलेली, या बैठकीला रस्त्याला उभा राहायला जागा नव्हती.
हो, आपण सर्वांनी
लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले होते. सरकारनं आता तरी कुठंतरी वटणीवर यायला पाहिजे, एक समजून घ्यायला पाहिजे. आणि आता दादाने एक सगळ्या जनतेची, मराठा समाजाची सह इतर समाजाची सर्वांची इच्छा आहे की लोकसभेमध्ये आपले उमेदवार पाहिजे. दादा राजकारणात येणार नाहीत, पण समाजाच्या वतीनं दादाने एक जिल्ह्या वाईज माणूस द्यायला पाहिजे. पण दादाने आता सांगितलं की गाव वाईज आपल्याला एक माणूस द्यायचा, बैठका घेऊन छाननी करायची. दादा ते निर्णय योग्य घेते, दादा सोबतच आम्ही. पण दादाला एक आमच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक संदेश देतो की दादा गाव वाईज उमेदवार देण्यापेक्षा जिल्हा परिषद वाईज, गट वाईज एक माणूस द्यायला पाहिजे. जसं मग जिल्हा, जसं आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक 70 जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्या गटातून जेवढे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्याच्यातून एक एक माणूस जसा की बाबा धरणे आंदोलन करणार आहे, साखळी आंदोलन करणार, समाजासाठी जे काम करणार आहे, त्या सर्कल वाईज एक उमेदवार द्यायचा, म्हणजे त्याचा चेहरा बी सगळे मग जिल्ह्या परिचित असा होतो. तसा माणूस 100% समाज निवडून दिल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्यासोबत सगळे समाज बांधव आहेत, सगळ्याच जातीचे समाज बांधव आहेत.
अगदी बरोबर, तुमच्या भावना कळाल्यात. म्हणजे उमेदवारही तोच असावा जो या आंदोलनामधून पूर्वीपासून सहभागी असेल, त्याचबरोबर त्याला या समाजाविषयी प्रेम असावं. नाही तर ऐन वेळेला कुणीतरी येईल आणि जर उमेदवारी मागत असेल तर तेही होणार नाही, कारण की मराठा समाजाला जाण आहे की कोणता उमेदवार झाला पाहिजे. त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा तर होणारच आहे. निश्चितच मराठा समाज त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा निश्चितच प्रयत्न करूयात. आपण तुर्तासा थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.